अगदी
माझं थोडंसं वेगळं मत आहे. निवडणुका या परफॉर्मन्सवरच गेल्या काही वर्षात लढल्या जात आहेत. 2004 साली जेव्हा या देशामध्ये मनमोहन सिंग पंतप्रधान झाले, त्यानंतर 2009ला त्यांनी जो विजय मिळवला तो परफॉर्मन्स या एकमेव आधारावर होता. त्यानंतर 2014 साली वेगवेगळ्या आरोपांमुळे मनमोहन सिंगांचं सरकार पडलं, मोदींचं सरकार सत्तेत आलं. 2019ला मोदींनी जे मत मागितलं ते परफॉर्मन्सच्याच आधारावर होतं. आणि आजही ही सगळी आवरणं आहेत की आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो. लाभार्थी योजना, खूप मोठ्या प्रमाणात उभं झालेलं पायाभूत संरचना आणि भारताच्या अर्थव्यवस्थेत झालेले काही बदल, भारताचं परराष्ट्र धोरण, या सगळ्या परफॉर्मन्सवरच मोदी सामोरे गेले. माध्यमांच्या माध्यमातून जी काय चर्चा होत राहिली ती वेगळी. मला असं वाटतं की समाज माध्यमं ही जनतेचं प्रतिनिधित्व करतात का, हा मुद्दा देखील या निवडणुकीत चर्चेला येऊ शकतो. समाज माध्यमात ज्या समाज माध्यमाचे मोदी किंग होते तिथे मोदी हा टीकेचा विषय झाले. विरोधी पक्षांनी त्या समाज माध्यमांवर स्वतःचा पगडा मिळवला, पण तेच जनतेचं मत आहे का हे आपल्याला 4 तारखेला कळणार आहे. ही निवडणूक केवळ आणि केवळ मोदींनी केलेल्या कामगिरीच्या आधारावरच होते.
अगदी मॅडम, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण या सगळ्यामध्ये 2014ची निवडणूक, 2019ची निवडणूक, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा चेहरा असलेल्या ह्या दोन्ही निवड आणि 2024ची पण निवडणूक तीच होती. मात्र या निवडणुकीमध्ये भाजपला आणि मोदींना जी काही कोर टीम आहे सगळी भाजपची, त्यांना खूप संघर्ष करावा लागला असं वाटतं. कारण महाराष्ट्रातल्या सभा असतील किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ज्या पद्धतीनं सभा झाल्या किंवा ज्या पद्धतीनं आतापर्यंत काँग्रेसच्या जाहीरनाम्याची कधीच चर्चा झाली नाही, भाजप एक आपला अजेंडा सेट करत होतो आणि त्यावर सगळ्या निवडणुका फिरताना आपल्या दिसल्या. पण 2024ची जी निवडणूक आहे ती तशी होताना दिसली नाही, कारण भाजपला सुद्धा जरी आता एक्झिट पोल ते टाकतो, खरे निकाल येतील अजून, पण भाजपला स्ट्रगल करावा लागला हे मान्य करावं लागेल.
बरोबर आहे. विशेषतः महाराष्ट्राबाबत जर बोलायचं झालं तर भारतीय जनता पक्षाला त्यांच्या सहकारी पक्षांच्या आधाराने खूप मोठा संघर्ष करावा लागला. पण तिसऱ्यांदा भारतासारख्या देशामध्ये कोणालाही पुन्हा सत्तेवर यायचं असेल तर अँटी इन्कम्बन्सी हा मुद्दा असतोच. अर्थशास्त्रातला सिद्धांत आहे डिमिनिशिंग मार्जिनल युटिलिटी, त्याचा मोदी निश्चितपणे सामना करत होते आणि त्यामुळेच मोदी जिंकतील का हरतील हा प्रश्न यावेळेला गेल्या 2 वेळच्या निवडणुकांपेक्षा, खरं तर 2019च्या निवडणुकीपेक्षा मोठा झाला होता. जाहीरनाम्यांची चर्चा होत असतेच, ती फार मोठ्या प्रमाणात होते असं नाही. दुसरं असं की मगाशी प्रशांतजींनी अगदी बरोबर सांगितलं, खूप लांब निवडणूक होती, कंटाळवाणी निवडणूक होती.
7 टप्प्यातली निवडणूक होती, पण मला असं वाटतं विरोधी पक्ष सातत्याने जो रडीचा डाव खेळत असतात ना, की अगदी मान्य आहे की आयोगावर त्या त्या सरकारचा प्रभाव असतो, त्यामुळे सरकारला सोयीचा आयोग वागू शकत असतो, हे आपण काही सिद्ध करून दाखवत नाही. आयोगाच्या स्वायत्ततेवर आपल्याला प्रश्नचिन्ह निर्माण करायचं नाही, पण ही काही गृहीतकं आहेत. पण जर मोदींना 5 टप्प्यात महाराष्ट्रात प्रचार करायची संधी मिळाली तर ती उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनाही मिळाली. त्यामुळे लेव्हल प्लेईंग फील्ड हे दोघांनाही लांबलेल्या निवडणुकांनी दिलं होतं. त्या निवडणुकांमध्ये कोणी काय करायचं, समाज माध्यमांवर ही पण चर्चा झाली की मोदी कन्याकुमारीला गेल्यावर ते कॅमेरा का घेऊन जातात हा जेव्हा प्रश्न आला तेव्हा माध्यमांवर प्रश्न विचारला गेला की लंडन आणि पॅरिसला जाण्यापेक्षा कन्याकुमारीला जाणं बरं नाही का? त्यामुळे ही सगळी जी नरेटिव्हची लढाई आहे ती यावेळेला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली. याचं कारण मला असं वाटतं माध्यमांची संख्या वाढलेली आहे, प्लॅटफॉर्म्स वाढलेले आहेत, निवडणुकीचा कालावधी मोठा मोठा होत झाल्यामुळे चर्चेचे मुद्दे वाढले आहेत. आणि चांगलं आहे, लोकशाहीमध्ये अशा प्रकारचं नरेटिव्ह सेटिंग, अशा प्रकारचा संघर्ष हा असलाच पाहिजे आणि त्या संघर्षातून जो निवडून येईल त्याच्या त्या यशाचं महत्त्व जास्त आहे, हेही आपण मान्य केलं पाहिजे.
अगदी अगदी.